केळी या पिकाच्या फळधारणा टप्प्यात योग्य पोषकद्रव्यांची कमतरता झाली तर उत्पादन आणि गुणवत्तेवर थेट परिणाम होतो. सर्वात पहिले पानांची जाडी, संख्या आणि आकार वाढवण्यासाठी नायट्रोजन आवश्यक असते. पान हे चांगले असले की प्रकाश संश्लेषण प्रक्रिया चांगली होते. तर संतुलित नत्राचा पुरवठा होण्यासाठी न्यूट्रॉल एन पंचवीस दोन किलो प्रति एकर ड्रीपमध्ये देणे आणि प्लांट लिफ्ट तीन ते पाच मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करणे. पंधरा ते वीस दिवसाच्या अंतराने दोनशे लिटर पाण्यामधून प्युअर व्हिटा झिंक ऑक्साईड दोनशे पन्नास मिली व न्यूट्रॉल रेडीमिक्स पाचशे ग्राम प्रति एकर एकत्र फवारावे. त्यामुळे पानांचा आकारमान, फुलांचे पोषण एकसारखे निघण्यास मदत करते, कारण त्या टप्प्यात जास्त नायट्रोजन दिल्यास फुलांच्या विकासावर वाईट परिणाम होऊ शकतो. आता दुसरे महत्त्वाचे पोषण म्हणजे स्फुरद आहे. स्फुरद म्हणजे फॉस्फोरस. केळीच्या पानांचा आकारमान आणि बुंध्याचा आकार वाढवते. फ्लावरिंग व निसवनला व्यवस्थित ठेवण्यासाठी मदत करते. संतुलित स्फुरद मात्रा मिळण्यासाठी आणि घड खोडावरून सटकण्याची विकृती थांबवण्यासाठी न्यूट्रॉल पी फॉर्टी दोन किलो प्रति एकर ड्रीपमधून व तीन ते पाच ग्राम प्रति लिटर फवारणीतून द्यावे आणि त्यासोबत रॉयल पीक फ्लावर अर्धा ते एक मिली प्रति लिटर पाणी प्रमाणात फवारावे. अशा पद्धतीने वापरल्यामुळे फण्या एकसारख्या व केळीची वादी, लांबनेस व जाडी चांगली होण्यास मदत होते. सर्वात महत्त्वाचे पोषकद्रव्य म्हणजे पोटॅशियम. न्यूट्रॉल सुप्रीम दोन किलो प्रति एकर ड्रीपमध्ये देणे. त्यामुळे केळी फणी वजन वाढ व आकारमान वाढते. रॉयल एक्सपांड पाचशे मिली व नेट्रॉल के थर्टी एक किलो दोनशे लिटर पाण्यामधून फवारणे. यामुळे पानाची ताकद वाढते. पालाशचा पुरवठा झाल्यामुळे टिकवण क्षमता देखील वाढते. ही पोषकद्रव्ये अत्यंत आवश्यक आहेत. कॅल्शियम आणि बोरॉन केळीची साल मजबूत, केळी चिरण्याची समस्या कमी करतात आणि फळांची शेल्फ लाईफ वाढवतात. कॅल्शियम आणि बोरॉनच्या संतुलित पुरवठ्याकरिता व जलद पोषणाकरिता कॅपमिक्स पाचशे मिली व प्युअर विटा बोरॉन पाचशे मिली दोनशे लिटर पाण्यामधून प्रति एकर फवारणे व कॅलरिच दोन लिटर प्रति एकर ठिबकमधून द्यावे. झिंक, मँगनीज आणि फेरस सारख्या सूक्ष्म पोषकद्रव्यांची कमतरता असेल तर केळीच्या पानांचा रंग, आकार आणि केळीच्या फण्यांची गुणवत्ता घसरण्याची शक्यता वाढते. यासाठी ऑक्साईड कोटेड न्यूट्रॉल एफेक्ट दोनशे पन्नास ग्राम दोनशे लिटर पाण्यामधून पंधरा ते वीस दिवसाच्या अंतराने फवारावे व न्यूट्रॉल फर्ड थ्री हंड्रेड द्रव स्वरूपातील दोन लिटर प्रति एकर ड्रीपमध्ये द्यावे. जमिनीमधील सेंद्रिय द्रव्याची मात्रा वाढवणे, ज्यामुळे जीवाणूंचा विकास झपाट्याने होतो, अन्नद्रव्यांचे शोषण जलद होते व घडांचे वजन वाढण्यास मदत होते.
यासाठी निसर्ग स्ट्रॉंग स्पेशल हे पेंडयुक्त सेंद्रिय खत ड्रीपच्या खाली दोनशे ग्राम टाकणे आणि त्यासोबत बायोलाईफ P S B, Biolife K M B हे प्रत्येकी एक लिटर पाण्यात मिसळून सोडणे. म्हणूनच फळधारणा टप्प्यात योग्य प्रमाणात पोषक द्रव्यांचे व्यवस्थापन केल्यास केळीचे उत्पादन वाढते आणि फळांची गुणवत्ता सर्वोत्तम राहते. केळी प्रतीक पॅटर्नच्या अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा.